श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ललिता पंचमी या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये कशा पद्धतीने सेवा करायची आहे, तसेच आपण घरच्या घरी ही सेवा करू शकतो का? कारण बरेच लोक केंद्रांमध्ये सेवा करायला जात असतात, पण ज्यांना कुणाला जमत नाही किंवा केंद्र लांब आहे, मठ जो असतो स्वामींचा तो लांब आहे, तिथे करण्यात येतात सेवा, पण ते लांब असल्या कारणाने आपल्या घरामध्ये आपल्याला सेवा करायची असतात. सर्वप्रथम तर मी तुम्हाला सांगेल, ललिता पंचमीच्या दिवशी महत्व जे असतं ते खूप जास्त ते असतं आपल्या मुलांसाठी. मुलांचा प्रश्न बऱ्याच लोकांना असतो, ते अभ्यास करत नाही, ऐकत नाही, खूप पाठांतर करतात तरी सुद्धा त्यांचं पाठांतर होत नाही किंवा लक्षात राहत नाही, अशा गोष्टी असतात. आणि दुसरं म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये भरभराटी राहावी, लक्ष्मी माता स्थिर रूपात राहाव्या, यासाठी आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी ज्या काही पूजा सांगणार आहे, सेवा सांगणार आहे, ती आपल्याला करायची आहे. म्हणजेच ललिता मातेची पूजा आपल्या घरामध्ये त्या दिवशी करायची आहे. ललिता पंचमीच्या दिवशी स्कंद मातेचा अवतार दुर्गादेवीने घेतलेला असतो आणि महाविद्या ज्या आहेत, दहा महाविद्यांपैकी एक अवतार म्हणजेच तो ललिता मातेचा आहे. म्हणून विद्या प्रदान करण्यासाठी आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जर विद्या आली, माता सरस्वती आली तर लक्ष्मी आपोआपच येईल. म्हणून आपल्याला त्या दिवशी ललिता मातेची पूजा करायची असते. ललिता पंचमी ही सव्वीस सप्टेंबर या दिवशी सकाळी जो पंचमी तिथी आहे तो नऊ वाजून चौतीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर तुम्ही तुम्हाला कालावधी जसा साध्य होईल त्या वेळेस तुम्ही पूजा करू शकतात. आता ललिता पंचमी साजरी करण्यासाठी आपल्याला त्या दिवशी काय काय करायचं आहे किंवा कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत, तसेच आपल्याला नैवेद्य ललिता मातेसाठी कोणता दाखवायचा आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तसेच मुलांकडून काही सेवा ज्या असतात त्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल बघा, त्या दिवशी आपल्याला ललिता मातेची पूजा करायची आहे. तर बघा, तुमच्या घरात जर सरस्वती मातेची, आता ललिता माता आणि सरस्वती माता एकच आहेत, तर तुमच्या घरात जर सर्व सरस्वती मातेची जर मूर्ती असेल किंवा फोटो असेल तो असेल तर अतिउत्तम, तो आपण घ्यावा आणि तिथे आपल्याला देवघरासमोरच तुम्ही ठेवला तरी देखील चांगले स्वच्छ पुसून घ्यावा. नंतर तुपाचा दिवा आपण प्रज्वलित करावा. मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्या, साधा पाण्याने आपण केला तरी सुद्धा चालेल. पाण्याने अभिषेक वगैरे करून आपण तिथे मूर्ती ठेवायची आहे. आणि ललिता मातेला आपल्याला धूप दीप दाखवायचे, हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर त्यांना सांगेल मी नैवेद्य आपल्याला दाखवायचा. नैवेद्य कुठला दाखवायचा बघा, तर नैवेद्यामध्ये येतात अनारसे, मोदक आणि वड्यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. या वस्तूंचा नैवेद्य तुम्हाला ललिता मातेला दाखवायचा आहे त्या दिवशी. आता हे नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला सांगेल आपल्याला सेवा कुठल्या करायच्या आहेत. पंचोपचार आपण पूजा केली, मात्र आपल्याला सेवा देखील करायची आहे. आपण पूजा केली, नैवेद्य दाखवला म्हणजे झालं का, तर नाही, तर आपल्याला सेवा मात्र त्या दिवशी करायची आहे. सेवेमध्ये सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की मुलांना त्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील व्यक्तीने कुणीतरी एम हा जो शब्द आहे, बीज मंत्र आहे माता सरस्वतीचा, हा आपल्याला सधाने मधाने जे असतं ते कुणीही मुलांचे वडील असले तर वडिलांनी एम हा शब्द मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. आणि तुम्हाला सांगेल, वडील नसतील तर आईने लिहिला तरी देखील चालेल, किंवा एक दोन वर्षाचा मुलगा आहे तो म्हणजे छोटे मुलं आहेत तर त्यांना नाही काढता येत, म्हणजे जमणार नाही तर चालेल, काही हरकत नाही. पण मोठे मुलं असतात त्यांना आपण काढून द्यायचं आहे. जर मुलं बाहेर शिकत असतील तर त्यांनी स्वतःहून आपण काढला तरी देखील चालेल. तर हा एम काढत असताना दर्भ्याची काडी असते ती वापरा वापर करावा. दर्भ्याची काडी नसेल तर सोन्याची काडीचा आपण वापर करू शकतो. आणि सोन्याची काडी देखील नसेल किंवा दर्भ्याची काडी नसेल, आता मुलं जे असतात शिकायला बाहेर असतात तर बघा उजव्या हात, आता माझा हा उजवा हात आहे, तर हा जो बोट असतो पूजा करण्याचा, ह्या बोटाने आपण एम काढू शकतो. त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतो. माता सरस्वतीचं स्मरण करावं आणि आपण हा एम मंत्र काढावा. हा बीज मंत्र आहे. पंचमीच्या दिवशी नक्कीच सगळ्या मुलांनी हा आपला जो उपाय आहे किंवा हा जो बीज मंत्र आहे याचा नक्कीच फायदा आपल्याला मिळत असून आपल्या जिभेवरती माता सरस्वती या विराजमान होत असतात. आता दुसरी सेवा म्हणजे कोणती बघा, आपण अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायच्या आहेत. अठ्ठेचाळीस दुर्वांचा बंच आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपण स्वतः देवघरासमोर बसावं, जिथे माता सरस्वतीची आपण पूजा केलेली आहे, नैवेद्य दाखवलेले आहे त्या ठिकाणी, आणि अठ्ठेचाळीस दुर्वांचा बंच आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. आणि घेतल्यानंतर आपल्याला ललिता पंचकम स्तोत्र आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. ललिता सहस्रनाम जर तुम्हाला येत असेल तर ते एक वेळा म्हणावं. यापैकी कुठलंही एक जे असतं, ललिता पंचकम स्तोत्र, ललिता सहस्रनाम किंवा ललिता स्तोत्र, यापैकी तुम्हाला जे येत असेल ते तुम्ही एक वेळा म्हणावं. कुठलंही एक म्हटलं तरीही चालेल या तिघांपैकी. तुम्हाला येत नसेल तर मोबाईलला लावून द्या आणि त्यांच्यासोबत तुम्ही म्हटलं तरी सुद्धा चालेल. आणि ज्या दुर्वा असतात त्या आपल्याला ललिता मातेच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. आता तुमच्या घरात जर बघा सरस्वती नसेल, सरस्वती मातेची मूर्ती नसेल किंवा फोटो काहीच नाही, तर बघा आपली कुलदेवीचा घट आपण बसवलेला आहे बरोबर, तर आपली कुलदेवीच्या चरणी आपण अर्पण करायचे. कारण हे बघा दुर्गा देवीचे अवतार, स्कंद मातेचा अवतार जो आहे, ललिता मातेचा अवतार जो आहे तो दुर्गा मातेचाच आहे. आणि पाचव्या दिवशी पंचमीच्या दिवशी आपण आपल्या घट घटस्थापना जी केलेली असते आपल्या कुलस्वामिनीची, त्या ठिकाणी आपण अर्पण केला तरी सुद्धा चालेल. जर तुमच्याकडे सरस्वती मातेचा फोटो, मूर्ती किंवा मग काहीच नसेल तर आपल्या कुलदेवीला जिथे आपण स्थापित केलेला आहे आता नवरात्रीमध्ये, त्या ठिकाणी आपण त्यांना त्यांच्या चरणी अर्पण करायचे त्या दुर्वा. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. अजून तुम्हाला सांगेल बघा, एक मंत्र असा आहे तो आपल्या मुलांना बोलायचा आहे. आता मोठे मुलं असले तर नक्कीच ते बोलतात, काही म्हणजे त्यांना अडचण येत नाही, पण लहान मुलं असले त्यांना हा मंत्र जमत नाही. तर या मंत्राची जास्तीत जास्त संख्येने आपण त्यांच्याकडून बोलून घ्यायचं आहे, म्हणून घ्यायचं आहे. आता किती वेळा तर बघा अकरा, एकवीस, एक माळ केला तर अतिउत्तम. मोठे मुलं असतील बघा, ते मोठे मुलं तर करून घेतात म्हणून त्यांना आपण करायला लावायचं, पण छोटे मुलं असतील तर आपल्या पाठोपाठ तुम्ही अकरा वेळा तरी त्यांना पठण करायला सांगा. तर तो मंत्र असा आहे बघा, ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला सरस्वती मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. ओम एम हरे क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आपल्या पाठोपाठ आपल्या छोट्या मुलांना म्हणायला लावायचा आहे. मोठे मुलं असतील तर त्यांच्याकडून त्यांना स्वतः करायला लावा आणि हा मंत्राचे जप जास्तीत जास्त संख्येत करायला लावा. तसेच तुम्हाला सांगेल बघा, आपल्याला त्या दिवशी रामरक्षा आवर्जून सांगेल. रामरक्षा ही संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये पठण करायचीच आहे ललिता पंचमीच्या दिवशी. अजून सुंदर अशी सेवा सांगेल तुम्हाला बघा, ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये धनधान्य जर राहत नसेल, लक्ष्मी माता टिकत नसेल तर त्यांना स्थिर करण्यासाठी आपल्याला सुंदर अशी सेवा म्हणजे कुंकुमार्चनची सेवा. तुम्हाला जमत नाही, नऊ दिवसाचा नवरात्रीच्या सेवा चालू आहेत, पाठ पठण करायचं चालू आहे ताई माझं, तर तुम्हाला सांगेल पंचमीच्या दिवशी तुम्हाला कुंकुमार्चन करायचंय. भलेही तुमच्या घरात सरस्वती माता असल्या तरी त्यांच्यावरती करू शकतात, आपली कुलस्वामिनी असेल त्यांच्यावरती तुम्ही करू शकतात, श्रीयंत्र असेल त्यावरती करा, लक्ष्मी माता असेल त्यांच्यावरती करा, अशा पद्धतीने. किंवा मग सुपारी स्वरूपात तुम्ही कुलदेवी ठेवलेल्या असतील, तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो नाही, टाक नाही, काहीच नाही, मी सांगितलं होतं की तुम्ही सुपारी स्वरूपात कुलदेवी पूजन करू शकतात, त्या सुपारीवर सुद्धा तुम्ही कुलदेवी आहेत त्यांच्यावरती कुंकुमार्चन करू शकता, पण नक्कीच करा असं मी तुम्हाला सांगेल. तर तो मंत्र कोणता आहे, या मंत्राने एक मंत्र मी तुम्हाला सांगेल, या मंत्राने कुंकुमार्चन जर तुमच्या घरामध्ये केलं तर जास्तीत जास्त फायदा तुम्हाला मिळेल आणि माता लक्ष्मी या स्थिर रूपात राहण्यासाठी मदत होईल. ठीक आहे, तर हा मंत्र तुम्हाला सांगेल बघा, ललिता पंचमीच्या दिवशी नक्कीच कुंकुमार्चन करण्यासाठी ओम ह्रीम श्रीम त्रिपुर सुंदरे नमः लिहून घ्या, जमलं तर डिस्क्रिप्शन मध्ये टाकते मी. तर हा मंत्र नक्कीच तुम्ही हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही अकरा वेळा करा, एकवीस वेळा कुंकुमार्चन करा. आपण कुंकुमार्चन करत असताना कसं म्हणायचं बघा, एम ह्रीम श्रीम त्रिपुर सुंदरे नमः नमो नमः असं म्हणून मग आपण कुंकुमार्चन एक वेळा अर्पण करायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी ही सेवा आवर्जून करायची आहे. ज्या घरामध्ये या सेवा होत असतात त्या घरांमध्ये माता लक्ष्मीचा आणि सरस्वती मातेचा कृपाआशीर्वाद राहत असतो. म्हणून ललिता पंचमीच्या दिवशी आवर्जून आपण ह्या सेवा आपल्या घरांमध्ये करायची आहे. तुम्हाला जे स्तोत्र, हे स्तोत्र मी सांगितले, ललिता सहस्रनाम, ललिता स्तोत्र, ललिता कवचम जे सांगितलेले या तिघींपैकी एकच म्हणायचं आहे, एकच तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे, सगळेचे सगळे करायचे नाही. तुम्ही बोलाल ताई वेळ नाही, पण बघा काहीतरी आपल्याला साध्य किंवा काही पाहिजे असलं तर आपल्याला वेळ स्वतः द्यावा लागतो आणि कष्ट जर आपण करत राहिलो तर कष्टाला साथ फक्त आपल्या थोड्याशा अध्यात्माची लागत असते. म्हणून थोडं करून बघा, नक्कीच तुमच्या घरात कशाचीही कमी पडणार नाही, एवढा मी शब्द देते. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुळजाभवानी आईचा उदो उदो.